अरे रे रे, बहुचर्चित यंग नॅशनल खेळाच्या ग्राउंडच्या कामाला सुरुवात झाल्यानंतर कोणी केलं काम बंद? तर अफवांच्या बाजारांना बळी पडू नका, न्यूज एनएमपीने केलं आवाहन. आमदार अमोल खताळ यांनी दिली ही प्रतिक्रिया. बघा सविस्तर न्यूज एनएमपीवर. नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज एनएमपीमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती sangamner शहरातून आणि बातमी आहे ती बहुचर्चित यंग नॅशनल ग्राउंड संदर्भातली. प्रेक्षकांनो, काही दिवसापूर्वी जोर्वे नाका परिसरात यंग नॅशनल ग्राउंड या खेळाच्या मैदानासाठी तब्बल 1 कोटीचा निधी मंजूर झाल्याची माहिती प्रसारमाध्यमांना नाशिक पदवीधर आमदार सत्यजित तांबे यांनी दिली होती. तर त्याचवेळी यंग नॅशनल ग्राउंडमध्ये यंग नॅशनल ग्राउंडचे सुशोभीकरण होणार म्हणून, काम सुरू होणार म्हणून नारळही फोडले गेले आणि त्याच जोर्वे नाका परिसरामध्ये आमदार सत्यजित तांबे यांचे जंगी स्वागत करून सत्कार समारंभ देखील केले गेले. मात्र 2 दिवसाचा कालावधी उलटताच ते काम पूर्णतः बंद झाले आणि काम बंद झाल्यानंतर यंग नॅशनल ग्राउंडच्या काम बंदच्या चर्चेला उधाण आले. या चर्चेतून समोर काय आलं तर अमुक आमदाराने स्टे लावला आहे त्यामुळे काम बंद झाले, धमुक सामाजिक कार्यकर्त्याने स्टे लावला म्हणून काम बंद झाले. मात्र याची सत्यता ही समोर आणण्यासाठी काम बंद केले म्हणून ज्यांच्या नावाची चर्चा झाली, आपले न्यूज एनएमपीचे प्रतिनिधी थेट त्या व्यक्तीजवळ गेले आणि याचा खुलासा करण्याचा प्रयत्न केला आहे. काय खुलासा झाला आहे जाणून घेऊया न्यूज एनएमपीच्या माध्यमातून. काही दिवसापूर्वी एका नॅशनल ग्राउंडचं उद्घाटन झालं, त्या ठिकाणी निधी आणला म्हणून मोठा गाजावाजा झाला, परंतु ते काम परत बंद झालं. या संदर्भात काही अशी अफवा आहे की सत्यता आम्ही लोकांपर्यंत मांडण्याचा प्रयत्न करतो, कारण अफवा आहे की सत्यता आहे, तर आपल्याला याबद्दल काय माहिती आहे?
नाही, मला तुमच्याकडूनच आता जी माहिती मिळते त्यानुसार महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री व नगरविकास मंत्री असलेले एकनाथराव शिंदे साहेब व अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या माध्यमातून sangamner तालुका व sangamner नगरपालिकेसाठी आपण करोडो रुपयाचा निधी आणलेला आहे आणि आज जो निधी आला आहे हा सुद्धा नगरविकास खात्याच्या माध्यमातून शिंदे साहेबांच्याच माध्यमातून आला असताना, परंतु ज्यावेळेस मी बी तुम्ही आत्ता सांगितल्यानंतर अशा अफवा पसरला जात आहे, परंतु ज्यावेळेस मी याची माहिती घेतली होती त्यावेळेस मला जो रोल मॉडेल ज्या पद्धतीने काम होणं अपेक्षित आहे ते जे एस्टिमेट किंवा ज्या बनलं होतं त्यामध्ये हे काम होणंच शक्य नाही आहे. त्यामुळं मी स्वतः काम करताना मला ठेकेदार पोसायचे नाही, मला कार्यकर्ते पोसायचे नाही, मला माझे बगलबच्चे पोसायचे नाही, जे यापूर्वी होत होतं. तर त्यानुसार आपली मागणी आहे का सदर कामाला वाढीव निधी मिळाल्यानंतर ते काम व्यवस्थितपणे सुरू झालं पाहिजे. काम बंद करण्याबाबतच्या किंवा कुठल्या ज्या काही अफवा येत आहे माझ्या स्तरावरून तरी माझ्याकडून कुठल्याही सूचना कोणालाही दिल्या गेलेल्या नाही.
तर प्रेक्षकांनो, आपण आत्ताच आमदार अमोल खताळ यांची प्रतिक्रिया ऐकली आहे. त्यांनी स्पष्ट भाषेत सांगितलं आहे की अफवांचा बाजार उठवला गेलेला आहे. आमदार अमोल खताळ यांनी कुठल्याही अशा सूचना किंवा परिपत्रक जारी केलेलं नाही, त्यामुळं त्या कामाला स्टे लागेल किंवा ते काम बंद केलं आहे म्हणून प्रेक्षकांनो, या उलट आमदार अमोल खताळ यांनी आपलं मत व्यक्त करताना असं देखील सांगितलेलं आहे की सदरचे काम हे यापेक्षाही चांगले व्हावे, उत्कृष्ट दर्जाचे काम व्हावं, यासाठी आणखी भरीव निधी मंजूर करावा. कारण की ज्या पद्धतीने इन्स्ट्रुमेंट दिलेलं आहे, ज्या पद्धतीने त्या यंग नॅशनल ग्राउंडची डिझाईन जो नकाशा बनवलेला आहे, त्याच पद्धतीने ते काम झालं पाहिजे आणि त्यासाठी उपलब्ध 1 कोटीचा निधी हा पुरेसा असूच शकणार नाही. यासाठी आणखी निधी मिळावा आणि त्याची देखील ते पूर्तता करत आहे. या कामासाठी, यंग नॅशनल ग्राउंडच्या कामासाठी आणखी भरीव निधी मिळून ते काम पूर्ण व्हावं, असे देखील आमदार अमोल खताळ यांचं मत आहे. त्यामुळे नक्कीच न्यूज एनएमपीच्या आमच्या प्रेक्षकांना आणि यंग नॅशनलच्या खेळाडूंना देखील आवाहन करते की कुठल्याही अफवांना बळी पडू नका. असा कुठलाही आदेश जारी केलेला नाही की यंग नॅशनलचे काम हे बंद होईल. न्यूज एनएमपी करिता शौकत पठाण, sangamner.